माननीय युवा आमदार श्री क्षितिजदादा ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली, तसेच आपले संघटक सचिव श्री अजितदादा पाटील, आपले स्थायी समिती सभापती श्री प्रशांतदादा राऊत आणि आपल्या माननीय नगरसेविका सभापती होत्या चिराईताई चौधरी, वॉर्ड क्रमांक 26 यांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तसेच या कार्यक्रमाला आपल्या नगरसेविका श्री मिनल सौ मिनल पाटील ह्याही उपस्थित आहेत. या वॉर्डमध्ये दरवर्षी, दरवर्षी म्हणण्यापेक्षा दर 3-4 महिन्यांनी रक्तदानाचा एक मोठा कार्यक्रम आयोजित केला जातो आणि त्या कार्यक्रमाला भरघोसरित्या उत्तम प्रतिसादही असतो. गेल्या वेळेला I think Ajay Patil साहेबांच्या वाढदिवसाला हा कार्यक्रम घेतलेला आणि जवळजवळ 250 रक्तदात्यांनी रक्त दिलेलं. आणि हे चांगले उपक्रम दरवर्षी बहुजन विकास आघाडी आणि सगळे नगरसेवक नगरसेविका राबवत असतात आणि ह्यांच्याकडून आमच्या कार्यकर्त्यांकडून भरघोस असं रक्तदान होते. त्याच्यामुळे मी सगळ्या नगरसेविकांचं आणि जे आमचे नगरसेवक आहेत, जे आमचे श्रेष्ठी आहेत, त्यांचे आभार मानतो आणि इथे आलेल्या सगळ्याच रक्तदानांचे सुद्धा आभार मानतो.
बहुजन विकास आघाडी पुरस्कृत मान्य श्री अजिवजी पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज या सेंट पीटरमध्ये रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले आहे. वार्ड क्रमांक 26च्या नगरसेविका सौ चिराजी चौधरी, प्रशांतजी राऊत साहेब आणि अजिवजी पाटील हे विविध उपक्रम इथे राबवत असतात आणि ह्या विविध कार्यक्रमामध्ये सर्वजण सहभागी सहभागी होतात. मी स्वतः सुनील माने नाणी बागमध्ये जातो आणि हे विविध कार्यक्रमामध्ये मी स्वतः भाग घेत असतो आणि चांगल्या तऱ्हेने हे कार्यक्रम होत असतात. धन्यवाद.
लगेच उठू नका.
डायरेक्ट करतो सेव.
बहुजन विकास आघाडी अध्यक्ष लोकनेते आमदार हितेंद्रजी ठाकूर साहेब, युवा आमदार सतीशदादा ठाकूर, बहुजन संघ सचिव अजीवभाई पाटील साहेब, त्यानंतर विभागाचे नगरसेवक प्रशांतजी राऊत साहेब, त्यानंतर माजी नगरसेवक ताई, युवा कार्यकर्ते प्रतीकदादा ठाकूर, सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते या सर्वांच्या सहकार्य माध्यमातून रक्तदान शिबिराचे असे दर 3 महिन्यांनी हा असा शिबिराचा कार्यक्रम आयोजित केला जातो, शिबिर राबवले जाते आणि त्यातून बहुसंख्य अशा रक्तदान केलं जातं. आणि ज्या ज्यावेळी रक्ताची गरज पडते त्याच वेळी बहुजन विकास आघाडी असे कार्यक्रम उपक्रम राबवते आणि खूप मोठ्या संख्येने रक्तदान वार्ड क्रमांक 26च्या माध्यमातून असे उपक्रम राबवले जातात आणि रक्तदान कार्यक्रम इथं आयोजित केला जातो.